Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तर राज्यातील एक आदर्श रोल मॉडेल म्हणून वरुड गाव ओळखलं जाईल, याशनी नागराजन. सेंट्रीज सामाजिक संस्था, ग्रामस्थ आणि पाणी फाउंडेशन टीम यांच्या संयुक्त विद्यमाने खटाव तालुक्यातील वरुड इथं मियावाकी जंगल, डीप CCT, जलसंधारण, फ्रूट फॉरेस्ट, ॲग्रो फॉरेस्ट आदी उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला असून गावातील हे उपक्रम असेच पुढे चालू राहिले तर फक्त जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात वरुड गाव हे एक आदर्श मॉडेल ग्राम म्हणून नावारूपाला येईल, असे गौरव उद्गार सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी काढलाय. वरुड तालुका खटाव इथं मियावाकी जंगल व वरुड मधील झालेल्या विविध कामांची पाहणी करण्यासाठी याशनी नागराजन यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी ग्रामस्थांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमळे, खटाव पंचायत समिती गट विकास अधिकारी जस्मिन शेख, पंचायत समिती विस्तार अधिकारी, सेंट्रीज संस्थेचे राज्य समन्वयक चैतन्य जोशी व टीम, ग्रामस्थ आदींची उपस्थिती होती. CEO याशनी नागराजन यांनी वरुड येथील मियावाकी जंगल, फ्रूट फॉरेस्ट, डीप CCT, Warud तलाव अशा विविध कामांची पाहणी केली. वरुड गावात झालेले काम पाहून वरुड सातारा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात एक रोल मॉडेल म्हणून आदर्श गाव म्हणून ओळखलं जाईल, अशा शब्दात आपलं मत व्यक्त केलं. वरुडमध्ये पर्यावरण, जलसंधारण, ॲग्रोफॉरेस्ट्री अशा अनेक उपक्रमांवर काम चालू असल्यानं त्या कामाचं कौतुक करत ग्रामपंचायत व सर्व टीमचंही नागराजन यांनी विशेष कौतुक केले. याशनी नागराजन यांनी यावेळी सेट्रीज संस्थेच्या वतीनं महाराष्ट्रात चालू असलेल्या कामांची संपूर्ण माहिती घेतली. ॲग्रोफॉरेस्ट्री प्रकल्पाची माहिती घेऊन कार्बन क्रेडिटवर होत असलेल्या कामाची माहिती घेतल्यावर सातारा जिल्ह्यातील सार्वजनिक जागा व शेतकऱ्यांच्या जागेवर कार्बन क्रेडिटचे प्रकल्प वाढवण्यासाठी प्रयत्न करू, असंही नागराजन यावेळी म्हणाल्या.
मियावाकी जंगलचं वृक्ष लागवडीपासून तर त्याला दररोज ड्रिपने पाणी देणं, त्याची देखभाल करणं, असं इतर छोटी मोठी कामं दिवसभरात.
यावेळी येथील मियावाकी जंगल परिसरात बसून वनभोजनाचा आस्वाद घेत सर्व अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी वरुड गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामरोजगार सेवक, सेंट्रीज टीम तसेच ग्रामस्थांची उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा, मी आणि माझी पूर्ण टीम आज आपण इथे वडूद ग्रामपंचायतीला मियावाकी प्लांटेशन आणि नरेगाच्या अंतर्गत झालेला जी ती प्लांटेशन काम आहे हे बघायला आलेलो आहे आणि मला खूप छान वाटलं हे पूर्ण याच्या लोकसभा बघून. लोकसभा निहाय जे तुम्ही काम केलेलं आहे आणि ग्रामपंचायत वडूद मार्फत पण तुम्ही जो काम केलेलं आहे, मला खूप छान वाटलं. मी असं आशा करते की हे जो तुम्ही जो इथे जे काम सुरू केलेलं आहे मियावाकीचं आणि जे ती प्लांटेशनचं काम जो तुम्ही सुरू केलेलं आहे ते तुम्ही पुढे घेऊन जाणार आणि तुमच्याशी प्रेरणा घेऊन इव्हन जवळचा किंवा पूर्ण सातारा महाराष्ट्राचं जिथे गाव आहेत तिकडे पण असं काम चालू होणार. पर्यावरणपेक्षा जो एक लोकांमध्ये जो जनजागृती व्हायला पाहिजे याच्यासाठी पण तुम्ही काम करताय आणि इवन पर्यावरण आणि त्याच्या मार्फत जो तुम्हाला जो पर्यावरणचा जो हे आहे, समृद्धी आहे, वो तर आहेच, संपत्ती आहे ते आहेच, पण त्याच्यामार्फत जो तुम्ही आर्थिक उत्पन्न पण कशा वाढवू शकता, जसं तुमचं इको टुरिझम असेल, ॲग्रो फॉरेस्ट्री असेल किंवा एखाद्या ठिकाणी जर असं प्लांटेशन झालेलं आहे तर तिकडे तुमच्या जवळ त्याचा इम्पॅक्ट जो आहे, त्याच्या जवळच्या फ्लोरा फॉना ॲग्रिकल्चरमध्ये जसं फॉर एक्झाम्पल बीच्या मार्फत कशा होऊ शकतात, तर त्याच्या खूप फार रिचिंग इम्पॅक्ट असतात. आणि मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही ह्या जो मॉडेल आहे ते पूर्ण राज्यात तुम्ही चांगल्या पद्धतीने राबवणार आणि पुढच्या स्टेपमध्ये जसं हे आता याच्या कार्बन क्रेडिट्सचं पण कसं रजिस्ट्रेशन करता येईल, ज्याच्यामार्फत इव्हन गावकरीला पण एक प्रोत्साहन भेटेल, तशाप्रमाणे तुम्ही काम करणार, मला नक्की विश्वास आहे. आणि परत मी पूर्ण तुमच्या टीम, सेट्रीजच्या टीम आणि आपलं ग्रामपंचायत वडूज, पंचायत समिती खटाव आणि पूर्ण जिल्हा परिषदेच्या जिथे ग्रामपंचायत विभागात तुम्ही सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही पुढे पण तसंही चांगलं काम करेल तसेच मी तुम्हाला शुभेच्छा देते. Thank you.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.